जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी एकदिवसीय दौऱ्यावर amravatiत आले असता त्यांनी नियोजन भवनात अधिकाऱ्यांशी भेट घेऊन विविध विकास कार्यांवर चर्चा केली. त्यानंतर ललित गांधी जैन दादावाडी मंदिरात गेले, जेथे त्यांनी जैन समाजाच्या विविध पदाधिकाऱ्यांशी भेट घेऊन समाजाच्या उत्थानावर विचारविमर्श केलेत. यावेळी जैन समाजाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी एक दिवसीय दौऱ्यावर amravatiत पोहोचलेत. त्यांनी नियोजन भवनात आयोजित आढावा बैठकीत अधिकाऱ्यांशी चर्चा केली, जिथे विविध आयोजनांवर आणि कार्यांवर विचारविमर्श करण्यात आला. या बैठकीनंतर ललित गांधी बडनेरा रोडवरील जैन दादावाडी मंदिरात गेलेत, जिथे त्यांनी समाजाच्या प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला.
हमारा प्रेजेंस वहाँ होना चाहिए. कभी भी जब हमें जरूरत पड़ेगी भविष्य में, क्या स्थिति होगी आज हमें पता नहीं है, उस समय हमारे हाथ में हथियार होने चाहिए, इसलिए हमें इसको बना
अपना ये सेंट्रल गवर्नमेंट से अपने को ये अप्रूवल कब मिला? द- चार साल हो गए.
कौन सा?
अल्पसंख्यक.
ग्यारह साल हो गए
maharashtra गवर्नमेंट.
सेंट्रल गवर्नमेंट से.
सेंट्रल maharashtra
बोर्ड अभी बना है बीस साल.
maharashtra से बीस साल हो गए. ये महामंडल अभी बनाया है,
महामंडल अभी
अच्छा, महामंडल अभी.
पांच महीने महामंडल तो पांच महीने.
election के पहले दो पाँच दिया, उसमें भी अपना बर्थ हुआ है.
यावेळी सकल जैन समाजाने त्यांचा सत्कार केला आणि श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष अमृत मुथा यांनी शाल, श्रीफळ आणि माला घालून त्यांचे स्वागत केलेत. ललित गांधींनी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यप्रणालीबद्दल समाजबंधूंना माहिती दिली आणि या संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या उत्थानासाठी केलेल्या प्रयत्नांवर प्रकाश टाकला. तसेच समाजाच्या प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांशी विविध मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा केली, ज्यात खास करून जैन मुनींच्या असुरक्षिततेबद्दल आणि धार्मिक स्थळांच्या सुरक्षेवरील चिंता व्यक्त केली आहे. यावेळी अमृत मुथा, अशोक बांबोरिया, सुरेश समदरिया, पन्ना उस्तवाल, अनिल सुराणा, संजय मुणोत, विनोद जांगडा, ॲडव्होकेट विजय बोथरा, भरत खजांजी, राजेंद्र बुच्चा, लालचंद भन्साली, महेंद्र भन्साली, राजेश चोरडिया, अभिनंदन पेंढारी यांच्यासह अनेक जैन समाजाचे लोक उपस्थित होते. दादावाडी संस्थेत श्री महाकाली संस्थानचे पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज यांनी ललित गांधींना पुष्पमाला घालून आशीर्वाद दिलेत. यावेळी ललित गांधींशी चर्चेत जैन मंदिर आणि विहारांमधील मुनींच्या सुरक्षा संदर्भात चिंता व्यक्त करण्यात आली आहे. त्यांनी या विषयावर विशेष लक्ष देण्याचे आश्वासन दिले आणि धर्माच्या सुरक्षेसाठी आवश्यक ते पाऊल उचलण्याची भावना व्यक्त केली आहे. ललित गांधींचा हा दौरा amravatiतील जैन समाजाच्या उत्थानासाठी महत्त्वपूर्ण ठरेल आणि त्यातून जैन समाजाला आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अनेक फायदे होऊ शकतात.
ललित गांधींचा हा दौरा amravatiतील जैन समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर ठरू शकतो. ललित गांधींनी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यप्रणालीची समाजबंधूंना माहिती दिली आणि समाजाच्या उत्थानासाठी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. तसेच त्यांनी जैन मुनींच्या असुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त केली आणि जैन धर्माच्या सुरक्षेसाठी प्राधान्य देण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले.